फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
नितेश राणे प्रत्येक ठिकाणी पालकमंत्री म्हणून आश्वासन देतात. खऱ्या अर्थाने नितेश राणेंनी PWDचं कार्यालय पहिले अधिकारी बसले, पहिले अधिकाऱ्यांनी सुरुवात केली आणि नंतर कार्यालयाचं उद्घाटन झालं. ही किती अशोभनीय बाब आहे. एवढंच नव्हे तर आज पाटबंधारे, पंतप्रधान सडक, जलस्वराज्य आणि त्याचबरोबर PWD असे 225 आणि आणि अन्य डिपार्टमेंट आहेत, असे 225 कोटी रुपयाचे निधी आपल्या जिल्ह्याला खऱ्या अर्थाने लोकांचे असलेले प्रलंबित बिलं देण्यासाठी हवा आहे. तो आणल्यानंतर आम्ही मागेच बोललो की नितेश राणेंचा आम्ही जाहीर सत्कार करू. तो सत्कार करण्याची संधी आम्हाला नितेश राणे देणार कधी? ती नितेश राणेंनी तारीख द्यावी आणि सर्वांचे सर्व असलेल्या ठेकेदार आणि सर्वांना असलेलं अगदी आनंदी करावं, त्यांचा एप्रिल महिना मार्च एंड चांगलं जाईल अशा प्रकारची त्यांनी कारवाई करावी. आम्ही त्यांचा सत्कार, जाहीर सत्कार करू. हे आम्ही त्या सत्कार करून त्यांना अगदी बहुमान देऊ अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी शिवसेना उबाठा गट म्हणून मान्य करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.